दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेमध्ये मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. 8 मार्च हा महिला दिवस भारतात मुंबई येथे 1943 रोजी पहिल्यांदा साजरा झाला. 1971 सालच्या 8 मार्चला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. पुढे 1975 हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. स्त्रिया बोलत्या व्हायला लागल्या. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले, तर तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आता बँका, कार्यालये तसेच काही घरांमधूनही 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा व्हायला लागला आहे. जागतिक महिला दिनानिमित्त सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीने रविवार दिनांक 10 मार्च रोजी शहरात सरदवाडी रोड परिसरातील संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये महिलांसाठी स्वसंरक्षण शिबिर, गृहिणी महोत्सव, गृहदामिनी महोत्सव, दोरी उडी, चित्रकला, निबंधलेखन, स्पॉट गेम, संगीत खुर्ची आदी उपक्रमांचा यामध्ये समावेश होता. महिलांवर होणाऱ्या अन्याय, अत्याचारांचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी, महिला सबलीकरण व सक्षमीकरण करण्यासाठी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून उपस्थित महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, तालुकाध्यक्ष बहिरू दळवी, सजन सांगळे, पोपटराव पगार आदींच्या वतीने विविध स्पर्धांना बक्षिसाचे नियोजन करण्यात आले होते. तर सिन्नर तालुका भाजपा महिला आघाडीच्या सिन्नर शहराध्यक्ष देवयानी वाघ, ज्येष्ठ नेत्या सविता कोठुरकर, मंगला झगडे, रोहिणी कुरणे, मीरा सानप, प्रियंका द्विवेदी, योगिता खताळे आदींसह इतरही महिला पदाधिकारी यांनी येथील स्पर्धांचे आयोजन केले होते. याप्रसंगी ज्ञानदा पार्क येथील मंदा निकम, मंगल बरकले, ताराबाई उमरे, संगीता कांडेकर, सरला जाधव, ज्योती तायडे, रेणुका तायडे, योगिता निकम, जयश्री बरकले, मोनाली कांडेकर, शोभा ठाकूर, सोनी ठाकूर, संगीता पगारे आदींसह आजूबाजू परिसरातील व उपनगरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी झालेल्या संगीत खुर्ची या स्पर्धेत सिंधुताई पगार प्रथम, पूजा खताळे द्वितीय तर सुवर्ण हाडके तृतीय पारितोषिकांच्या मानकरी ठरल्या. तळ्यात मळ्यात स्पर्धेत प्रथम ज्ञानेश्वरी खताळे, द्वितीय स्मिता गडाख तर तृतीय मानकरी साक्षी लहामगे या ठरल्या.
चमचा लिंबू स्पर्धेत रत्ना नाकवे पहिल्या, नीलम डिंगरे द्वितीय तर तृतीय मंगल झगडे या ठरल्या. बादलीत चेंडू टाकणे या स्पर्धेत प्रथम क्रमांक छाया पळसकर, द्वितीय अनिता बागड तर तृतीय क्रमांक संगीता ढोण यांनी पटकवले. सर्व विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आपल्या भारतात सर्वत्र महिला दिन साजरा झाला आहे आणि त्यात म्हणजे आज आपण एवढ्या आनंदात सर्व महिलांना आज आपण हा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमात एवढा मोठी साथ मिळाली आणि एवढ्या आनंदात सर्वांनी जे खेळ खेळले, त्यात सर्वांनी हा हिरारीने भाग घेतला आणि बऱ्याच महिलांनी पारितोषिकाचं पण मोका त्यांनी याच्यात केला. त्याच्यामुळे आज ज्या महिलांना आज आम्ही पारितोषिक वाटणार आहेत त्यांनी त्याचा आनंद स्वीकार करावा. असे कार्यक्रम आम्ही वारंवार घेत राहू आणि या महिला दिनाच्या निमित्ताने सर्वच महिलांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टीतर्फे आज कार्यक्रम घेण्यात आलेला होता, तर त्यात काही महिलांनी पैठणी जिंकलेले आहे, दुसरं पारितोषिक पर्स जिंकलेले आहे आणि तिसरं पारितोषिक मेकअप किट जिंकलेले आहे. तर सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि आता पारितोषिक वाटपाचा पण कार्यक्रम होईल. महिला दिनानिमित्त आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे कार्यक्रम घेतलेला आहे आणि महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ज्येष्ठ गुरुवर्य तसेच आमच्या ज्येष्ठ काही गुरुवर्य तसेच ज्येष्ठ माऊल्या यांच्यातर्फे जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद लाभून हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पूर्णत्वास गेलेला आहे. आज सावित्रीबाई फुलेंची पुण्यतिथी पण आहे, त्याचबरोबर जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक 8 मार्चला महिला दिन असतो, पण आज काही कारणामुळे तो आपल्याला रविवारी ही शाळा भेटणार होती म्हणून आपण 10 मार्च या दिवशी तो आयोजित केलेला आहे. आणि आपण सावित्रीबाई फुले यांचा वारसा घेऊन आणि ही एक शाळा आदर्श शाळा आहे, संजीवनी शाळा, म्हणून आज सावित्रीबाई फुलेंच्या पुण्यतिथीच्याच दिवशी हा कार्यक्रम व्हावा अशी आमची सगळ्यांची भारतीय जनता पार्टीची इच्छा होती आणि ती पूर्णत्वास आलेली आहे. आणि यापुढे कायम हा आदर्श ठेवला जाईल की ज्या प्रांगणात मुले मुली शाळेत शिकतात आणि जसं आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ गुरुवर्य जे आहेत त्यांचा आदर्श घेऊन आम्ही नवीन शहर अध्यक्ष, नवीन तालुका अध्यक्ष त्यांची पिढी आम्ही पुढे सरसावत आहोत, त्याच पद्धतीने या शाळेतील मुलेही काहीतरी आमचा थोडाफार 10% 20% गुण घेऊन आणि भारतीय जनता पार्टीचे यापुढे नाव पुढे कायम आमचा झेंडा आणि मोदी साहेबांचा झेंडा यापुढे फरफरावत राहतील, हीच आमची इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.